मंठ्यात संभाजी ब्रिगेड आक्रमक. मंठा तालुक्यातील अनेक ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसेवक कार्यालयात हजर राहत नाहीत, परंतु गटविकास अधिकारी कार्यालयातून एक परिपत्रक निघाले की संपूर्ण ग्रामसेवक हजर राहतात. बघूया सविस्तर.
EOVPला की चौकशी करा, त्यांनी ऐकलं नाही. दुसरं तुमचं तुम्ही पत्र दिलं, तिसरं पत्र दिलं, चौथं पत्र 23/6ला दिलं. मी 30/6ला EOVP यांच्यावर कारवाई करण्याबाबतचं पत्र DYCOला दिलेलं आहे.
ते आम्हाला भेटलं का? आम्हाला दिलं का?
तुम्हाला एक कॉपी येईल ना.
जी आम्ही मागणी करू,
काल संध्याकाळी 6 वाजता मी बाहेर नेऊन दिलेलं आहे.
कोणावर कारवाई करण्यासाठी तुम्ही केलं?
विस्तार अधिकारी.
विस्तार अधिकारी. याच्या आधी सुद्धा तुम्ही केलं, तर त्या संबंधित काही झालेले का आतापर्यंत प्रकार? पण मुळात हा प्रकार मला एक कळत नाही की ज्या गोष्टी सार्वजनिक असताना सुद्धा लपवण्याचा प्रकार का चालवत आहे?
मग ग्रामसेवकवर का होत नाही?
मग ग्रामसेवकावर होत नाही म्हणजे त्याचं वरिष्ठ म्हणून मी त्यांच्यावर करतोय ना, विस्तार अधिकाऱ्यावर. कारण त्यांच्या सर्कलमध्ये चौकशी करायचं काम त्यांचं होतं, त्यांनी केलेलं नाही.
पण तुम्हाला करायची, ही पहिला प्रकार नाही ना साहेब, हे याच्या आधी सुद्धा हाच प्रकार आहे ना यांचा, की हे जे काही त्यांनी जे काही ग्रामसभेचा घेतलेला ठराव आहे हा का लपवण्याचा प्रकार चाललाय हा? जर तुमचे 100% तुम्ही ग्रामसभा घेतली असेल आणि ग्रामसभेमध्ये जो काही ठराव तुम्ही 100% घेतलेला असेल आणि जे आम्हाला तुम्ही अवलोकनासाठी किंवा ज्या गोष्टी आम्ही मागणी करायला ती अवलोकनासाठी तुम्ही जर दाखवत नसेल आणि दाखवत नसताना हा प्रकार आजचा नाही ना, या सुरुवातीला सुद्धा तोच प्रकार होता, आता सुद्धा सेम तशीच प्रोसेस चालू आहे. मग ह्या प्रकरणावर तुम्ही जर वैयक्तिक लक्ष घालून त्या पद्धतीने ते विस्तार अधिकारी बी असतील आणि संबंधित जे ग्रामसेवक बी असतील त्या दोघांवर बी तुम्ही त्या पद्धतीने करायला पाहिजे ना.
आता विस्तार अधिकाऱ्यावर कारवाईचं जर बडगा उगारलाय मी स्वतः, तर हा विस्तार अधिकारी म्हणून खालच्याला दाखवणार, खालच्याने का दाखवलं?
मागच्या तर नाही दाखवलं त्यांनी.
उत्तर देईल ना.
मागच्यात बी काय दाखवलं?
मागच्यात बी नाही.
मागच्यात बी नाही दाखवलं.
उत्तर तो देईल ना विस्तार अधिकारी म्हणून.
पण आम्ही तुमच्याकडे येणार ना.
नाही, आम्ही हे दस्तावेज तुमच्याकडे उपलब्ध करून देण्यासाठी तुमच्या नावानं अर्ज दिलेले आहे. मग तुम्ही त्यांना नोटीस काढायला पाहिजे.
बरोबर आहे.
कोणाला?
मग काढले ना.
ग्रामसेवकांना सुद्धा.
हे विषय दुसरा मुद्दा असता, हे मी सुद्धा समजून घेतला असता.
तुम्हाला अधिकार आहे, आहेत ना.
हा दुसरा जर प्रकार असायचा, एखाद्या कामाची चौकशी जर करायचं एखाद्या दुसऱ्या कामाची मी तुमच्याकडे चौकशीची मागणी केली असती आणि त्या चौकशीचं जे काही आदेश आहे, ऐका ऐका, थोडक्यात सांगतो, सगळ्यात महत्वाचा मुद्दा हा आहे की मी तुमच्याकडे काय मागणी केली?
तुम्हाला स्वतः करा ना तुम्ही.
किंवा हे
अवलोकनासाठी उपलब्ध करून द्या. मी इथं तुम्हाला चौकशीची मागणी केलेली आहे का? चौकशीची जर मी तुमच्याकडे मागणी केली असती तर तुम्ही काय केलं असतं? संबंधित जे काही विस्तार अधिकारी आहेत, त्यांच्या मार्फत तुम्ही चौकशी केली असती आणि चौकशीचा अहवाल तुमच्याकडे येऊन तुम्ही आम्हाला दिला असता. पण इथं चौकशीचा किंवा बाकीच्या गोष्टीचा संबंध नाही. इथं अवलोकनासाठी आलं ना, तर अवलोकनासाठी तुम्ही सुद्धा मागू शकतात ना. अवलोकनाचा त्याचा काय संबंध आला? ते विस्तार अधिकारी वारंवार ते दुर्लक्ष करण्याचं काम करा, त्याच्यावर आधी करा, त्याच्यावर आधी नोटीस करा, सगळ्या गोष्टी करा, पण यांच्यावर मी का करीन?
त्यांच्यावर कारवाईचा अहवाल यांचा विस्तार अधिकारी पंचायतचा यावा लागतो. ज्योती काय ग्रामपंचायतला जाऊन व्हिजिट करून माझ्याकडे पाठवलं.
बरं, मग चार पत्र दिल्यानंतर तुम्ही इतके दिवस का कारवाई केली नाही मला सांगा ना.
कोणते?
विस्तार अधिकाऱ्यावर एवढा अवलंब म्हणजे एवढी का वाट बघायला लागली?
नाही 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 नाही, मला एक सांगा, तसं नाही. मी त्यांना पहिल्या त्याला तीन, पहिल्या त्याला तीन नोटीस दिला.
मागच्या प्रकरणामध्ये तुम्ही काय, मागच्या प्रकरणामध्ये काय केलं तुम्ही? मागच्या प्रकरणामध्ये काय?